नमस्कार मंडळी, गरुडझेप कथाविश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव लोभ विनाश घडवून आणतो. उन्हाळ्याची सुट्टी नुकतीच लागली होती. आजचा दिवस कसा घालवायचा म्हणून उमेश आणि रमेशने आज गावापासून जवळ असणाऱ्या जंगलाची सैर करायची ठरवलं. दुपारच्या वेळी उन्हाचा तडाखा चांगलाच वाढला होता. त्यामुळे दोघांनीही एका झाडाखाली विश्रांती करायचं ठरवलं. रमेशला खूप भूक लागली होती. त्याने उमेशला तसं सांगितलं. उमेशही म्हणाला, मलाही खूप भूक लागली आहे. त्यांना जंगलातच एका बोराचं झाड दिसलं. ती बोरं बघून दोघांच्याही तोंडाला पाणी सुटलं. त्यांनी भुकेच्या तडाख्यात खूप बोरं तोडून खाल्ली. त्यानंतर दोघांनीही एका झाडाखाली विश्रांती घेतली. निवांत पडल्यावर दोघंही गप्पा मारू लागले. रमेश उमेशला म्हणाला, तुला माहिती आहे का, या जंगलात एक गुहा आहे आणि त्या गुहेत खूप सोनं, हिरे, माणके आहेत. हे मी लहानपणी आजीकडून ऐकलं होतं. उमेश म्हणाला, मला यातील काही माहिती नाही. जर असेल तर आपण शोधून काढू. असंही आपल्याला वेळच घालवायचा आहे. रमेश, चल विश्रांती करण्यापेक्षा आपण शोधून काढूया. दोघेही गुहा शोधण्याकरता सज्ज झाले. उन्हाचे दिवस असल्याने ते घामाने भिजले होते. घनदाट जंगलात हिरव्यागार गवतातून ते चालले होते. उंचच उंच झाडामुळे ते उन्हाच्या चटक्यापासून वाचत होते. चालून चालून थकले होते. मध्ये मध्ये फळे तोडून खात ते रस्ता तुडवत होते. उमेश दिनेशला म्हणाला, रमेश, आपला मार्ग बरोबर आहे ना? नाहीतर जंगलात नुसते भटकत राहू. रमेश, हो रे, बरोबर आहे. माझ्या आजीकडून ऐकलेल्या मार्गावरूनच आपण चाललोय. आता संध्याकाळची वेळ झाली. अंधार पडायला लागला होता. एका ठिकाणी येऊन ते थांबले, कारण एक गोलाकार निमोती वाट त्यांना दिसली, जिथे फक्त अंधारच दिसत होता. रमेश म्हणाला, अरे हीच तर गुहा आहे. दोघांनीही त्या गुहेमध्ये प्रवेश केला. गुहेमध्ये काळोख दिसत होता. उमेश भीतभीत पाऊल टाकत होता. रमेशने मोबाईलच्या टॉर्चमध्ये एक लाकूड शोधून काढलं. ते पेटवलं. ती मशाल हातात घेऊन चालू लागली. आता गुहेतील अंधाराची जागा उजेडाने घेतली. आता रस्ता दिसेल तसं दोघेही चालू लागले. गुहेमध्ये सरपटणारे प्राणी, रातकिडे किरकिर करत होते, तर पक्ष्यांचा चिवचिवाट ऐकू येत होता. आता भीतीयुक्त वातावरण पसरलं होतं. दोघांनीही एकमेकांचा हात घट्ट पकडून मशालीच्या उजेडात चालले होते. अचानक एक मोठा दरवाजा समोर आला. रमेश म्हणाला, उमेश, हाच तो दरवाजा. यामध्येच दागदागिने, हिरे, माणके असणार.
उमेश म्हणाला, पण हा दरवाजा उघडायचा कसा? रमेश म्हणाला, थांब मी बघतो, कारण मला माहिती आहे असे दरवाजे कसे उघडायचे. रमेशने त्या मुठी एवढ्या लोखंडी गोळ्याला हाताने फिरवले आणि दरवाजाने कर आवाज करत तो दरवाजा उघडला. सूर्यासारखं प्रखर तेज त्यांच्या डोळ्यावर आले. दोघांनीही डोळे झाकले. डोळे उघडून पाहतायत तर काय, डोळे दीप्त होतील असा खजाना त्यांच्या डोळ्यासमोर होता. विश्वास बसत नव्हता. दोघेही खजिना बघून खुश झाले. त्यांनी अफाट सोनं दागिने त्यांच्या आणलेल्या पिशवीत टाकलं. दोघांचंही मन भरलं. एवढा साठा दोघांनी घेतला होता. पिढ्यानपिढ्या बसून खातील एवढा साठा त्यांनी घेतला. मन भरल्यावर त्यांनी जायचा विचार केला. आता पटकन येथून बाहेर पडू असा दोघांनीही विचार केला. परतीचा मार्ग धरला. आता दोघेही मशालीच्या उजेडात झपझप पाऊले टाकत गुहेतून बाहेर पडले. दोघांनीही घरी जाण्याचा विचार केला. रमेशला मात्र दागिने बघून मनातून दुःख होत होतं, कारण यातील अर्धा हिस्सा उमेशला द्यावा लागेल. रमेशची नियती फिरली. पुढे चालणाऱ्या उमेशला रमेशने हातातील मशालीने डोक्यावर जोरदार प्रहार केला. उमेश जाग्यावरच रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडला. रमेश खूप खुश झाला. उमेशला निपचित पडलेला बघून. आता त्याच्याजवळील सगळ्या संपत्तीचा तो एकटाच मालक होता. नियती पुढे डाव काय खेळणार आहे? रमेश सुखी राहील का? नियती त्याच्याबरोबर वेगळाच डाव खेळणार? पुढील भागात बघू. दुसरा भाग नक्की वाचा. कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Keep support, keep watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.